हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला आळंदी साईडची 3 मंदिरे फिरून दाखवणार आहे. आळंदीला आले तर लोक फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका बघतात, पण हे आजूबाजूची मंदिरे राहून जातात. तर त्यामुळे मी आज 3 मंदिरे तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला व्लॉगला वेळ न घालवता सुरुवात करूया.
गजानन महाराजांचा मठ आळंदी येथे आपण आलेले आहे.
आपल्या देवाच्या आळंदीला बस स्टॉपपासून 1.5 किलोमीटर अंतरावर हे गजानन महाराज शेगाव संस्थेचे मंदिर आहे. मंदिर खूपच भारी आहे. मंदिरामध्ये सर्वत्र शांतता सोबतच स्वच्छता सुद्धा आहे. प्रथम आत गेल्यानंतर चप्पल ठेवायला स्टँड आहे, तिथे आपण चप्पल ठेवून मंदिराची सुरुवात करणार आहोत.
इथं त्यांचा वापर दिला जातो.
येथे तुम्हाला नाश्त्याची आणि चहाची सोय आहे. त्याचबरोबर हे दोन्ही साईडला जे दिसतात ते भक्त निवास आहेत. तर तुम्ही कधी पुणे दर्शन करण्यासाठी आलात तर येथे आवश्यक राहावा, कारण येथे राहण्याची भारी सोय आहे. त्याचबरोबर परिसर सुद्धा खूप स्वच्छ आहे. हे बघा, भक्त निवास क्रमांक 3 असे प्रत्येकावरती नंबर दिलेले आहेत.
साईडला एक भक्त निवास आहे, इथे राहायची सोय आहे.
तसंच इथे आरोच्या पाण्याची पिण्याची सुद्धा सोय आहे.
हे आहे मेन मंदिर.
भक्त जे बाहेरून येतात त्यांना येथे जेवण सुद्धा दिले जाते. हे मंदिर गजानन महाराज शेगाव यांच्या संस्थेने बांधलेले आहे.
बघा हा मंदिराच्या पायऱ्या आहेत.
थोड्या पायऱ्या गेल्यावरती बाजूला ही अशी छोटी छोटी मंदिरे, मंदिरासारख्या छत्र्या बांधलेल्या आहेत, त्यामुळे मंदिराची अजूनच शोभा वाढवते. मला हे मंदिर बघून खूपच भारी वाटलं, कारण मंदिरात खूप शांतता होती.
तर चला मंदिराच्या पायऱ्या पटपट चढू, ऊन खूप झालेलं आहे.
त्याचबरोबर परिसर पण खूप स्वच्छ ठेवलेला आहे आणि मध्ये मध्ये असं गार्डन टाईप झाडे लावलेली आहेत, त्यामुळे मंदिराची ते अजूनच शोभा वाढवतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी जेव्हा लोक येतात त्यांच्या दर्शनाचे हाल होऊ नयेत म्हणून हे लोकेशन निवडून यामध्ये गजानन महाराजांच्या संस्थांनी हा मठ बांधलेला आहे. या मठाची रचना करण्यासाठी खास राजस्थानवरून कारागीर मागवले होते. वरती जे मेन मंदिर आहे तिथे गजानन महाराजांचे फोटो आणि पादुका आहेत आणि त्याच्या खालच्या भागामध्ये ध्यान कक्ष आहे, तिथे भाविक पारायण करण्यासाठी बसतात.
इथून बंद केलेलं आहे,
गजानन महाराजांचं हे मंदिर खूपच भारी आहे. या मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन नव्हती, त्यामुळे आम्ही इथून पुढचा व्हिडिओ काढलेला नाही.
त्यामुळे तर आता इथे चालले.
तर कधी आळंदीला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. हे झालं आता आपलं पहिलं मंदिर. तर चला आता आपण दुसरं मंदिर बघूया. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका मंदिराकडे आपण चाललो आहोत.
आपण आलो आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका चोरोली येथे. हे मंदिर तुम्ही बघू शकता. तर चला, मी आज तुम्हाला या व्लॉगमध्ये सर्व मंदिर आतून दाखवणार आहे.
बाजूलाच असलेल्या साई मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर समोरच आपल्याला हे मंदिर लागते. हे मंदिर दिघी गावातून आळंदीला जाताना रोडवरती लागते. आळंदीला जाताना वडमुख वाडीच्या हद्दीमध्ये हे मंदिर आपल्याला दिसते. आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर सकाळी पहिला विसावा हा याच मंदिरात होतो. पालखीसोबत प्रस्थान केलेले लाखो वारकरी याच मंदिरामध्ये थोडा विसावा घेतात. तर चला मंदिर कसे दिसते ते आपण या ब्लॉगमध्ये बघूयात. प्रथम दर्शन घेतले आपण या श्री गणेशाचे. येथे गणपतीचे सुंदर असे मंदिर आहे, त्याचे आता आपण दर्शन घेतले. हा आहे बाहेरचा परिसर. मंदिराचे बाहेरील बांधकाम जुन्या वाड्याप्रमाणे केलेले आहे. तर चला मंदिरामध्ये आपण प्रवेश करूया. सकाळची वेळ असल्यामुळे मंदिरामध्ये अजिबात गर्दी नव्हती. हे मंदिर याच ठिकाणी बांधण्याचे कारण असे आहे की ज्ञानेश्वर माऊलींसह त्यांची चार भावंडे याच ठिकाणी न्याहारीसाठी आणि विसावा घेण्यासाठी येत होती असे बऱ्याच पुस्तकांच्या संदर्भामध्ये आढळते. त्यामुळे येथे या मंदिराचे बांधकाम केले गेले आहे. या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची 4.5 फूट उंचीची मूर्ती, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. बाहेरच असे महादेवाची पिंड आहे. तर चला बाजूने आपण मंदिर कसे दिसते ते पाहूयात. मंदिराच्या बाहेरील भिंतीवरती आपल्या श्रीकृष्णाचे जेवढे अवतार आहेत त्याच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराचे बांधकाम खूपच भारी केलेले आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये शांतता असून स्वच्छता देखील आढळते.
खरंच खूप छान मंदिर आहे. येथे बसल्यानंतर मनाला खूप शांतता मिळते आणि येथे मंदिरामध्ये एक तुम्हाला वेगळीच अनुभूती भेटते. त्यानंतर बाजूला असे दत्तांचे मूर्ती आहे, त्याचे आपण दर्शन घेतले. आणि हा बाकीचा रिकामा परिसर आहे. जेव्हा वारकरी लोक जेव्हा आळंदीतून प्रस्थान करतात तेव्हा याच ठिकाणी विसावा घेतात. या मंदिराचे बांधकाम अजून चालू आहे. नागरिकांकडून आणि वारकऱ्यांच्या देणगीतून याचा जीर्णोद्धार चालू आहे. तुम्ही कधी आळंदीला चालला आहात तर तेव्हा या मंदिराला आवश्यक भेट द्या. बाजूलाच माऊलींसह त्यांच्या चार भावंडांची मूर्ती देखील आहेत. मोठमोठे स्टॅच्यू आहेत असे. त्याचे काम चालू असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जायला परमिशन नव्हती. तर ओव्हरऑल मंदिर खूप भारी आहे. इथून तुम्हाला त्या मूर्ती स्पष्ट दिसतात. पण आपण आलो आहे त्याच मंदिराच्या बाजूला असलेल्या साईबाबा मंदिरामध्ये. याचा पूर्ण व्लॉग मी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती टाकलेला आहे. तर इथे मी तुम्हाला फक्त मंदिरामध्ये जे काही हायलाइट्स आहेत ते दाखवलेले आहेत. तर या मंदिराची संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही माझा यातील दुसरा व्लॉग साईबाबा मंदिर आळंदी रोड हा पाहावा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन मंदिर आणि लोकेशन बघण्यासाठी माझ्या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर तुम्ही कधी आळंदीला आलात तर ही तीन मंदिरे व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
यामध्ये श्रीराम लक्ष्मण माता सीतेची मूर्ती, त्याचबरोबर सुलक्ष्मी आणि विठ्ठल.
मंदिराचे लोकेशन हवे असल्यास तुम्ही मला कमेंट जरूर करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.